आणि या क्षणाला आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहू शकतोय की स्वतः uddhav thackeray हे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती दाखल झालेले आहेत. दृश्यांच्या माध्यमातून एक गोष्ट स्पष्ट होती आहे की स्मृतीस्थळावरती दाखल झाल्यानंतर अगदी काही क्षणामध्ये ही जी भारत जोडो न्याय यात्रा आहे तिला देखील सुरुवात होताना पाहायला मिळेल. भारत जोडो न्याय यात्रेच्या मंचावरती दाखल होण्याआधी Rahul gandhi हे स्मृतीस्थळावरती जाऊन त्या ठिकाणी अभिवादन करणार आहेत. त्यापूर्वी ते शिवाजी पार्क मैदानावरती असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला देखील अभिवादन करणार आहेत. तर या क्षणाला जे आपण दृश्य पाहतोय ती म्हणजे uddhav thackeray हे आता स्मृतीस्थळावरती दाखल झालेले आहेत. त्यामुळे जी बहुप्रतीक्षित असलेली भारत जोडो न्याय यात्रा आहे ती सभा सुरू होण्यासाठी अगदी काही क्षणांची वाट सर्वांना पाहायला लागणार आहे. आणि Rahul gandhi यांचं देखील आगमन यावेळेला स्मृतीस्थळावरती झालेलं आहे. तर राहुल गांधींच्या सोबतीला यावेळेला खुद्द सोनिया गांधींची देखील उपस्थिती असल्याचं दृश्यांच्या माध्यमातून आपण यावेळेला पाहतोय. तर प्रियंका वाड्रा ज्या आहेत त्या देखील दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतील. एकंदरीतच आजची सभा ही अतिशय महत्वाची आहे आणि ज्या ऐतिहासिक मैदानावरनं आतापर्यंत फक्त ठाकरेंचा आवाज घुमलेला होता त्याच ऐतिहासिक मैदानावरती आज भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून Rahul gandhi आणि त्यांच्यासोबत इंडिया आघाडीमध्ये असलेले सर्व दिग्गज नेते देखील बोलताना आपल्याला पाहायला मिळतील. तत्पूर्वी स्मृती स्थळावरून जी दृश्य आमची टीम तुमच्यापर्यंत पोहोचवते त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की खुद्द Rahul gandhi सोबतीला सोनिया गांधी यांची देखील उपस्थिती आहे. खुद्द उद्धव देखील त्या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी थेटपणे सभेला सुरुवात होईल आणि सभा जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे, कारण आज इंडिया आघाडीचा याच निमित्तानं प्रचाराचा नारळ देखील फोडला जाणार आहे. तर एका बाजूला इलेक्टोरल असलेला जो निधी आहे त्यावरून देखील सडकून टीका होण्याची शक्यता आहे आणि विरोधक आज टीकास्त्र करत असताना कुठल्या महत्वाच्या मुद्द्यांचा समावेश आज आपल्या भाषणामधून या सभास्थळावरून करताना दिसतात हे देखील आता लवकरच आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजची सभा ही खऱ्या अर्थानं ऐतिहासिक मानली जात असल्याचंही बोललं जात आहे. तर दुसरीकडे तर स्मृतीस्थळावरती अभिवादन करत असताना Rahul gandhi यांची दृश्य आपण टेलिव्हिजन स्क्रीनवरती यावेळेला पाहतो आहोत. सोबतीला आहेत खुद्द सोनिया गांधी आणि दोघेही त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत स्मृतीस्थळावरती. तर स्मृतीस्थळाच्या आधी शिवाजी महाराजांचा जो पुतळा या ठिकाणी आहे त्याला देखील अभिवादन ते करणार आहेत. तत्पूर्वी यापूर्वीच झालेली टीका देखील अतिशय महत्वाची ठरलेली होती की आज मुख्यमंत्र्यांनी असेल, त्यानंतर संजय शिरसाट असतील, या सर्व दिग्गज नेत्यांनी देखील आज टीका केलेली आहे भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्तानं. मात्र भारत जोडो न्याय यात्रा आम्ही पूर्ण करून दाखवणारच, ही दाखवणारी दृश्य आपण एबीपी माझाच्या माध्यमातून यावेळेला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय.
तर यावेळेला खुद्द Rahul gandhi हे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करतानाची दृश्य आहेत. त्यानंतर स्मृतीस्थळ असेल, स्मृतीस्थळावरून थेट भारत जोडो न्याय यात्रा ज्या सभेसाठी सगळ्यांना प्रतीक्षा लागून आहे ती सभा देखील सुरू होण्यासाठी अगदी काही क्षणांचा विलंब आहे. तत्पूर्वी जर व्यासपीठावरची आपण दृश्य पाहिली तर व्यासपीठावरती अनेक दिग्गज नेते मंडळी यांनी आधीच हजेरी लावलेली आहे आणि त्यांनी हजेरी लावल्यानंतर त्यांना बोलण्याची संधी मिळते का याकडे देखील आपलं लक्ष असेलच. आणि आता आपण स्मृतीस्थळावरती आपले प्रतिनिधी वेदांत नेब आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. वेदांत, सगळ्यांना बहुप्रतीक्षित असलेला तो क्षण अखेर आलेला आहे की भारत जोडो न्याय यात्रा सुरुवात होईल. मात्र स्मृतीस्थळावरती यावेळेला कुणाकुणाची हजेरी पाहायला मिळते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवाल.
आपण बघतोय ठाकरे यांनी
uddhav thackeray सोबतच Rahul gandhi यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे नेते, Congress चे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पूर्ण हा परिसर सजवण्यात आलेला आहे. आणि आता अभिवादन केल्यानंतर
लिखत लिखत पढ़त न रसीद न
आपण बघितलं तर बाळासाहेब अभिवादन केलं जाईल आणि मग जो मुख्य सभास्थळ आहे तिथे ते जातील आणि कशा प्रकारे आपण सर्व नेते जसं आपण आधीपासून की एक प्रकारे एकजूट या ठिकाणी आगामी सभेतून दिसताना दिसतो.
नैनों की जबान पे भरोसा नहीं आता, लिखत पढ़त न रसीद न खाता, सारी बात हवाई है,
आणि या क्षणाची आपण सगळ्यात मोठी दृश्य यावेळेला पाहू शकतोय की सभास्थळावरती प्रत्येक जण दाखल होत आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी देखील सभास्थळावरती प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि सोबतीला यावेळेला जी दृश्य आपण पाहू शकतोय त्यामध्ये थेट पाहायला मिळतंय की Rahul gandhi असतील, त्यांच्यासोबत uddhav thackeray यांची देखील उपस्थिती आहे. आणि आज अखेर तो क्षण येऊन ठेपलेला आहे की इंडिया आघाडी नेमकं काय करताना पाहायला मिळते. प्रियंका वाड्रा यांची देखील त्यांच्या सोबत असलेली उपस्थिती आज लक्षवेधी ठरणार आहे. ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये या दौऱ्याला Rahul gandhi यांनी सुरुवात केलेली होती, त्यानंतर मात्र राहुल गांधींच्या सोबतीला त्यांची बहीण म्हणजेच प्रियंका वाड्रा या देखील या वेगवेगळ्या ठिकाणी सहा जिल्ह्यांमधून ज्या ठिकाणी भारत न्याय यात्रा जी आहे ती जात होती त्या त्या ठिकाणी प्रियंका गांधी यांनी देखील त्यांना मोलाची साथ दिल्याचं आपण पाहायला पाहिलेलं होतं. कारण प्रियंका वाड्रा या थेटपणे सक्रिय राजकारणामध्ये नसल्या तरी देखील Congress ची जडणघडण असेल अनेक ठिकाणी प्रचाराच्या निमित्तानं का होईना प्रियंका वाड्रा या सोबतीला असतात. आज बंधू Rahul gandhi यांच्या सोबतीला प्रियंका वाड्रा यांची देखील उपस्थिती आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.